एक नाद असतो प्रत्येक माणसा किंवा बैलगाडा शर्यत वगैरे आपल्या पुणे जिल्ह्यात आपण बघतो की बैलगाडा शर्यत बैलांना एक वेगळी प्रतिष्ठा आणि मान सन्मान आहे. याच्यापासून जे खोंडे जे पडते ते काय पळते ते काय शर्यतीला वगैरे आहेत?
शर्यतीला जाते, ब्रिडिंगला म्हणून बी जाते. जी पैदास एक नंबर आहे. ती एक सहा पिल्लं पडले, ती दोन कालवाडे आणि चार कोंड आहे.
सहा पिल्ले ते, चार खोंड दोन कालवडी पडले त्या.
दोन कालवाडे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहेत की कोसा खिल्लारी, पंढरपुरी कोसा खिल्लार बैलांमध्ये सगळ्यात जास्त प्रसिद्ध असणारे बैलाच्या तुम्ही नसल बघताय तर नाकडे बघा, बैल बघा पूर्णपणे काळा आहे आणि बैलाची बांधणी पण बघा कशी आहे. बैलाचे मालक आपल्या बरोबर आहेत, तर हे तुम्हाला बैलाबद्दल थोडी माहिती सांगतील. तर काका नमस्ते, बैलाबद्दल माहिती सांगा जरा.
नमस्कार. बैल हा कपिला कोसा खिल्लार आहे आणि ह्याची पैदास एक नंबर आहे.
बर, आणि हे आतापर्यंत ह्याचे काय पिल्ली पडले ते काय ह्याचे काय?
पडले ती एक सहा पिल्लं पडले, ती दोन कालवाडे आणि चार कोंड आहे.
सहा पिल्ले ते, चार खोंड दोन कालवडी पडले त्या.
दोन कालवाडे.
गाव कुठलं आहे आपलं? गाव सांगा की.
माझं नाव भागवत पांडुरंग सावंत, राहणार दसूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर, मग हे आता आज सकाळ सकाळी कुठे निघाले होते तुम्ही?
मी सकाळ सकाळ खुराकी जरा कमी खात्यात म्हणून व्यायाम बाहेर काढले.
मग तुम्ही त्याला सवय आहे म्हणजे पळायचे.
हा, सवय. हा,
बरं, ह्याच्यापासून जे खोंडे जे पडते ते काय पळते ते काय शर्यतीला वगैरे आहेत?
शर्यतीला जाते, ब्रिडिंगला म्हणून बी जाते.
बरं बरं बरं. आणि साधारणतः ही किती वर्षाचा बैल आहे तुमचा आता?
साधारण ही 2.5 ते 2.75 वर्षाचा बैल.
तुम्ही काय पैसे वगैरे घेता ह्याचे म्हणजे मीटिंगला वगैरे?
हे जर आपण घरी असेल, घरी गाय आली तर 1,500 रुपये घेतो आणि बाहेर जायचं म्हटलं तर वाहन भाडं काय लागेल.
आणि असं तुम्ही वाहन भाडं वगैरे लागेल ते देताय.
हा, लांबचा असेल 9970364275.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. म्हणजे जर कोणाला तुम्हाला हवा असेल बाबा ब्रिडिंगसाठी किंवा मग तुम्हाला जर मीटिंग करायचं तुमच्या गायचं, तर तुम्ही त्या शेतात जाऊन वगैरे तुम्ही ते तर मीटिंग करून देताय.
हा, हो हो हो.
खुराक वगैरे कसं आहे, कसं नियोजन आहे?
त्याच्या याला शेंग पेंड, गहू आटा आणि मकाचं पीठ हे मिसळून आम्ही देतो.
मकाचं पीठ. बरं, अंडे वगैरे असं काय का लहानपणी?
अंडी वगैरे नाही देत आहे.
बरं बरं बरं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम त्याची हाईट बघा बैलाची, बांधणी बघा कशी आहे. वशिंड तुम्हाला पूर्णपणे दाखव, पूर्णपणे काळा आहे की बाबा आवर्जून बाबा आपले जे गाय असते त्याला जे पडणारं वासरू असते ते चांगल्या नसलचं असावं किंवा क्वालिटीचं ब्रीडचं असावं म्हणून लोक अशा बैलासाठी आपल्याला मागणी करतात. तर काकाने आपला नंबर सांगितला आहे, तर तुम्हाला ज्यांना ज्यांना बाबा गरज असेल किंवा एक नाद असतो प्रत्येक माणसाला की बाबा किंवा बैलगाडा शर्यत वगैरे आपल्या पुणे जिल्ह्यात आपण बघतो की बैलगाडा शर्यत बैलांना एक वेगळी प्रतिष्ठा आणि मान सन्मान आहे. तर तुम्हाला जर हवा असला तर या काकांना कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद, नमस्ते.